नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा vidhava pension योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. विधवा महिलांचं पेन्शन वाढणार का किंवा त्यांना वाढीव अनुदान मिळणार का, तर या संदर्भातील एक महत्वाची अपडेट आलेली होती. तर ही अपडेट आपल्याला पाहणे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की आता विधवा महिलांना पेन्शन वाढ होणार का. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, दिव्यांग बांधवांच्या बाबतीमध्ये शासनाने तात्काळ निर्णय घेतला आणि त्यांच्या अनुदानामध्ये किंवा त्यांच्या पेन्शनमध्ये तात्काळ शासनाने वाढ केलेली आपल्याला दिसून येईल. आणि ऑक्टोबर 2025 पासून म्हणजे येणाऱ्या हप्त्यापासून दिव्यांग बांधवांचं जे काही वाढीव अनुदान आहे तर ते त्यांना 2500 रुपये मिळणार आहे. असं असताना अनेक विधवा महिला आहेत तर त्या वेळोवेळी कॉमेंट्स करून विचारतात की आमचंही अनुदान वाढ होणार आहे का, आम्हालाही 2500 रुपये मिळणार आहे का. तर मित्रांनो, कारण काय होतं, कारण बच्चूभाऊ कडू यांनी जे काही आंदोलन छेडलेलं होतं तर ते आंदोलन हे दिव्यांग बांधव आणि विधवा महिलांचं पेन्शन वाढावं या संदर्भात होतं. आणि या आंदोलनाची जी काही मागणी होती की सरसकट दिव्यांग बांधव आणि विधवा महिला यांना दर महिन्याला 6000 रुपये अनुदान देण्यात यावं. तर मित्रांनो, या ठिकाणी दिव्यांग बांधवांच्या मागण्या तर शासनाने मान्य केला, त्या संदर्भात घोषणा केली आणि लवकरच लगेच GR काढून या अनुदान वाढीचा जो काही प्रश्न आहे तर तो मार्गी लावला आणि ऑक्टोबर 2025 पासून दिव्यांग बांधवांना वाढीव अनुदान देण्यात येत असल्याबाबतचं GR सुद्धा काढला आणि घोषणा सुद्धा केली. त्यामुळे दिव्यांग बांधवांच्या वाढीव अनुदानाची जी काही समस्या होती तर ती आता मिटलेली आहे आणि ऑक्टोबर पासून त्यांच्या खात्यावर हे वाढीव अनुदान मिळणार आहे. मात्र दुसरा जो काही महत्वाचा घटक बाकी होता की विधवा महिलांच्या पेन्शन वाढीबाबतचा, तर या संदर्भात शासनाने कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. त्याचबरोबर GR मध्ये सुद्धा या संदर्भात कोणतीही गोष्ट नमूद केलेली नाही. त्यामुळे विधवा महिलांना सध्या तरी हे वाढीव अनुदान मिळू शकणार नाही. त्यांना मागील महिन्याप्रमाणेच दर महिन्याला 1500 रुपये अनुदान मिळणार आहे. मात्र ज्या महिला, मग त्या विधवा असेल किंवा इतर महिला असेल की ज्या दिव्यांग आहे, ज्यांच्याकडे UDID card आहे आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आहे आणि ज्यांचं अपंगत्व हे 40% जास्त आहे, तर अशा सर्व महिलांना हे वाढीव अनुदान आता पुढच्या महिन्यापासून मिळू शकणार आहे. मात्र स्पेशल विधवा महिलांसाठीचं जे काही वाढीव अनुदान आहे तर याबाबत अजून घोषणा व्हायची आहे. वाढीव अनुदान त्यांना सुद्धा मिळणार आहे, परंतु प्रश्न असा आहे की जोपर्यंत शासन या संदर्भात घोषणा करणार नाही आणि GR काढणार नाही तोपर्यंत त्यांचं जे काही अनुदान आहे तर ते वाढ होणार नाही आणि ते मिळू शकणार नाही. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला वाट बघावं लागेल, थोडी कळ काढावं लागणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता समोर आलेल्याच आहे आणि याच पार्श्वभूमीवर विधवा महिलांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याबाबतची महायुतीची तयारी आहे आणि ते निवडणुकीच्या तोंडावर ही घोषणा करणार आहे आणि वाढ सुद्धा देणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, विधवा महिलांचं सुद्धा पेन्शन वाढेल, फक्त अजून त्यांना थोडा वेळ आहे. मात्र तुर्तास तरी दिव्यांग बांधवांचे पेन्शन वाढलेले आहे आणि या दिव्यांग बांधवामध्ये इतर ज्या काही महिला येतात तर त्यांचं सुद्धा पेन्शन वाढीव त्यांना ऑक्टोबर 2025 पासून मिळणार आहे. तर vidhava pension बाबत अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट होतं. तर मित्रांनो, जर आपणास हे अपडेट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.